नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Primary Teachers Samiti अन्यायकारक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता संच मान्यतेचा शासन निर्णय कशा पद्धतीने रद्द करावयास Primary Teachers Samiti या ठिकाणी सांगतो आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Primary Teachers Samiti दोन हजार पंचवीस अन्यायकारक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करा. बघा, एकूणच Primary Teachers Samiti update काय आहे. आज मंगळवारी मंगळवारी म्हणजे पाच ऑगस्ट रोजी मंत्रालयात शिक्षण मंत्री महोदयांनी राज्यातील आमदार, शिक्षक व पदवीधर मतदारसंघ यांच्यासोबत संच मान्यता अंमलबजावणी संबंधात बैठक बोलावली आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द होणे हे नितांत गरजेचं आहे. याच संबंधाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणजे Primary Teachers Samiti म्हणून सातत्याने पाठपुरावा करीत आहे. बघा, होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील विविध भागातील व संपर्कातील आमदार महोदयांना म्हणजे शिक्षक व पदवीधर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने म्हणजे Primary Teachers Samiti विद्यार्थी हिताचा निर्णय घेण्यासाठी निर्णय होण्यासाठी आग्रही भूमिका घेण्याबाबत विनंती वजा आवाहन करण्याचे पत्र राज्य अध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी या ठिकाणी पाठवले आहे. बघा, राज्यातील बैठकीकरिता निमंत्रितांची यादी यामध्ये आमदार विक्रम काळे, विधान परिषद सदस्य ॲड निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य किशोर दराडे, विधान परिषद सदस्य जयंत आसगावकर, विधान परिषद सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य किरण सरनाईक व तसेच विधान परिषद सदस्य सुधाकर अडबाले, तसेच ज मो अभ्यंकर, सत्यजित तांबे व सतीश चव्हाण आणि विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी व तसेच धीरज लिंगाडे, अरुण लाड, विधान परिषद सदस्य प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, जनसंपर्क अधिकारी माहिती व जनसंपर्क संचालनालय मंत्रालय मुंबई व इतर संबंधित अधिकारी यांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, आजच्या सभेत मंत्री महोदयाच्या दालनात राज्यात संच मान्यता अंमलबजावणीबाबत होणाऱ्या बैठकीसाठी शिक्षक प्रतिनिधी म्हणून निमंत्रित आहात. संच मान्यतेचा दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द न झाल्यास कमी पटसंख्या असणाऱ्या गावातील शिक्षण व्यवस्था ही पूर्णतः विस्कळीत होणार आहे.
परिणामी त्या गावातील बालकांच्या शिक्षणाची अपरिमित हानी होणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नव्याने शिक्षक देण्याचे तसेच इयत्ता सहावी, सातवी, आठवीसाठी वीस पेक्षा कमी विद्यार्थी असल्यास पदवीधर विषय शिक्षकांचे एकच पद मान्य होण्याचे निकष हे अत्यंत चुकीचे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण उद्ध्वस्त करणारे आहे. त्याचप्रमाणे खाजगी माध्यमिक शाळेंसाठी शंभर पटसंख्येवर मुख्याध्यापक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी एकशे पन्नास प्लसपेक्षा अधिक विद्यार्थी असल्यास मुख्याध्यापक असे निकष अनाकलनीय आहे. प्राथमिक शाळेतील प्रशासनिक आणि योजनांच्या अंमलबजावणीचे कार्य लक्षात घेता स्वतंत्र मुख्याध्यापक पदाचे निकष दुरुस्त झालेच पाहिजे. आणि याच अनुषंगाने आपणास यापूर्वी सुद्धा जाक्र जाक्र मराप्राशीस राशा या ठिकाणी पाहू शकता. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने विनंती पत्र दिले आहे. माननीय मंत्री महोदयाकडे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर विनंती आहे की विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणारा आणि राज्यातील सर्व दूर भागातील शिक्षण व्यवस्था धोक्यात आणणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करावा आणि अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि शिक्षण हक्क कायदा दो दोन हजार नऊला नऊला अनुसरून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे संच मान्यता धोरण असावे. प्राथमिक शाळांना स्वतंत्र मुख्याध्यापक पद मान्य असावे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळातील पटसंख्या कमी होण्याची वास्तव कारणे लक्षात घेऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची हेळसांड होऊ नये यासाठी कमी पटसंख्येच्या नावाखाली शाळा बंद समायोजित करू नये. आधार व्हॅलिडेशनच्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन प्रवेशित विद्यार्थ्यांची पर्यवेक्षक यंत्रणेमार्फत पडताळणी करून खातरजमा करावी आणि प्रवेशित विद्यार्थ्यांच्या संख्येवर संच मान्यता निश्चित करावी. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हितास सर्वोच्च प्राधान्य देत समाजहिताचा निर्णय होण्यासाठी आग्रही भूमिका घ्यावी अशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून कळकळीची विनंती करण्यात आली आहे, असे शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजे राजेश सावरकर यांनी या ठिकाणी कळवले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्यातील शिक्षक आमदारांना प्राथमिक शिक्षक समितीचे निवेदन. एकूणच एकूणच अन्यायकारक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.